नमस्कार, त्र्यंबक न्यूजच्या विशेष बुलेटिनमध्ये आपले स्वागत. शनिवारी सकाळी गर्दीच्या वेळेस वाहनतळावर आग लागल्याची घटना घडली. सामाजिक कार्यकर्ते अशोकभाऊ लहांगे यांची समयसूचकता आणि नगर परिषद प्रशासनाची तत्परता यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. वाहनतळावर शनिवारी सकाळी वाहनांची दाटी झालेली असताना जवळच असलेल्या रिकाम्या झोपडीने पेट घेतला. तशात आजूबाजूला पडलेल्या प्लास्टिकच्या बाटल्यांनी पेट घेतला. बाजूला असलेल्या गवताने देखील पेट घेतल्याने उभ्या असलेल्या प्रवाशांच्या वाहनांना आगीचा धोका निर्माण झाला होता. एकूण परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन सामाजिक कार्यकर्ते अशोकभाऊ लहांगे यांनी नगर परिषद अग्निशमन विभागाला कळवले. माहिती मिळताच नितीन शिंदे, विशाल मैडा, जाफर शेख, फरीद शेख व भाऊराव सोनवणे यांनी धाव घेतली आणि भडकलेल्या आगीवर नियंत्रण मिळवले. याबाबत त्र्यंबक नगरीत अशोकभाऊ लहांगे यांच्या समयसूचकतेचे आणि नगर परिषद अग्निशमन विभागाच्या तत्परतेचे कौतुक होत आहे. त्र्यंबक न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, त्र्यंबकेश्वर.